प्रेक्षकांनो, pinkicha vijay aso या मालिकेमध्ये मोठा ट्विस्ट आला आहे. युवराज पण शुद्धीवर आलाय आणि पिंकीला कळलंय की तो सायलेंट अण्णा आहे, म्हणजे नेमका युवराज नाही हे कळलंय. तर आता पुढे आपण बघतोय, ह्या सुशीलाबाई म्हणत असतात, मस्करी करताय का तुम्ही साहेब माझी? तेव्हा हे बापूसाहेब म्हणतात, नाही नाही, आता तुम्ही भावी आमदार होणार, आता ही इलेक्शन तुम्ही अपक्ष उमेदवार म्हणून निवडून येणार सुशीला देवी. सुशीलाबाई म्हणतात, मस्करी नका करू, मला कुठे राजकारणातलं काही कळतंय. आता बापूसाहेब म्हणतात, अहो तयारी लागा, आता आम्ही आहोतच की तुमच्या पाठीशी. आता इकडे सायलेंट अण्णाची बायको खूप काळजी करत असते युवराजची. आता तिला काय माहिती बिचारीला की हा आपला नवरा नाहीये. ती म्हणत असते, पार्वती अम्मा काही होणार नाही ना माझ्या स्वामींना? पार्वती अम्मा म्हणत असतात, शांत हो, रडू नकोस, होईल तो बरा. आता ही त्याला खूप औषधं वगैरे लावते. पार्वती अम्मा तिला विचारते, काय ग हा सायलेंट अण्णा तुला कुठे सापडला? मग ती कन्नडामधून सांगते, नदीजवळ. मग पार्वती म्हणते, अच्छा नदीजवळ सापडला, म्हणजे हा सायलेंट अण्णा काहीतरी कांड करून आलेला दिसतोय. बघ बघ की ग, केस कापलेले, कपडे वेगळे घातलेले, पोलीसवाला मागं लागल्यामुळे असा हुलिया बदलून फिरत असतो बघ. सायलेंट अण्णाची बायको रडायला लागते. तिचं नाव मल्ली आहे, गोड दिसते नाही ही मुलगी. पार्वती अम्मा म्हणतात, मल्ले अगं रडू नकोस ग, काही होत नसतं बघ त्याला, दगड माणूस, एकदम वाईट माणूस असतो बघ तुझा सायलेंट अण्णा. तेव्हा ही मल्ली देवीजवळ प्रार्थना करते की देवी आई, म्हणजे त्यांच्या देवाला प्रार्थना करते की माझ्या नवऱ्याला लवकर बरं होऊ दे. तेव्हा पार्वती अम्मा म्हणते, तुझा नवरा खरंच वाईट माणूस, मारतो काय जोडतो काय, तरी पण तू तुझ्या त्याच्यावर प्रेम करते ग. कशाला आणलं त्याला उचलून, कायमची ब्याद गेली असती ग ही, पण तुझं मन पर्वता एवढं मोठं न ग. मल्ली म्हणते, असं काय बोलतेस ग पार्वती अम्मा, माझे स्वामी असते ना ते. तेव्हा ही म्हणते, स्वामी असते पण ते वागतं का ग तुझ्याशी तसं, जा ते पाणी आण लवकर. जमतोय ना प्रेक्षकांना मला यांचा बोलण्याचा एक्सेंट असो. तर आता ही मल्ली गरम पाणी आणते आणि ह्या दोघी जणी मिळून त्या युवराजला बिचारायला नीट करताय. आता ही मल्ली म्हणते, पार्वती अम्मा तुझं तोंड तिखट पण तुझं हृदय नारळासारखं गोड असतंय बघ. पण पार्वती अम्मा स्वामींना काही होणार नाही ना, बरे होतील ना माझे स्वामी? पार्वती अम्मा म्हणते, काही होणार नाही बघ, दगड माणूस असतोय तो, तो काय पहिल्यांदा मार खाऊन आलेला नसतोय बघ, तू नको रडूस बाई, अगं तो येईल शुद्धीवर. आता ही मल्ली बिचारी सारखी देवाकडे धावा करते की माझ्या नवऱ्याला शुद्ध यावी म्हणून. आता युवराज जागा होतोय आणि मल्लीला खूप आनंद होतोय की सायलेंट अण्णा जागा होतोय म्हणून. ती खुश होते आणि म्हणते, बघ पार्वती अम्मा स्वामी शुद्धीवर आले बघ. आणि पार्वती पण खुश होते बिचारी. असो, तर आता इकडे युवराज साहेब म्हणजे सायलेंट अण्णा साहेब भांग पाडत असतात. पिंकी म्हणत असते, धनी आपण जाऊया आज इथून, माझा मूड नाही लागत आहे. हा नुसता हूं करतो. पिंकी म्हणते, असं हूं काय हूं करताय, असं काय वागताय तुम्ही, काही बोलत पण नाही आहेत. सकाळी उठले तर जमिनीवर झोपले होते तुम्ही, असं का जमिनीवर झोपले तुम्ही? युवराज म्हणतो, म्हणजे सायलेंट अण्णा म्हणतो, गरम होत होतं मला, हीट वाढली ना.
आता पिंकी म्हणते एसी चालू होतं तरी पण तुम्हाला गरम होत होतं, काय पण सांगताय तुम्ही धनी. आता युवराज म्हणतो, म्हणजे सायलेंट अण्णा म्हणतो की काय तुम्ही ना मुगाचंच वाद नका घालू माझ्याशी. मग आता पिंकी म्हणते एक मिनिट धनी, तुम्ही असे डाव्या हाताने का केस विंचरताय? पिंकीला युवराजच्या छोट्या छोट्या गोष्टी बरोबर लक्षात येतात की तो काहीतरी विचित्र वागतोय म्हणून. आता हा सायलेंट अण्णा म्हणतो सहज डाव्या हाताने विंचरावं वाटलं म्हणून डाव्या हाताने विंचरतोय. मग आता पिंकी म्हणते धनी तुम्ही काहीतरी वेगळे वागताय हां, काहीतरी बदलल्या बदलल्यासारखे, माझं काही चुकलंय का धनी? म्हणजे बरं ठीक आहे जाऊ द्या, आपण आजच जाऊ बरं इथून. युवराज म्हणतो नाही आज नाही जायचं, असं म्हणून त्याने तो कंगवा तिथेच फेकलाय आणि निघून जातो. पिंकी धनी धनी करत त्याच्या मागे जात असते पण तो निघून जातो. आता या पिंकीला आले टेन्शन. छबी फोन करते तिला आणि म्हणते काय गं पिंकी काय चाललंय, डिस्टर्ब तर नाही ना केलं मी तुम्हाला, चुकीच्या वेळेवर फोन केलाय का? पिंकी छबीला सांगते की छबीताई मला ना कसं तरीच होतंय, माझं मूडच लागत नाही आहे आणि हे पण जरा विचित्रच वागताय, म्हणजे धनी कसे वागताय मला कळत नाही आहे, मला तर वाटतं आम्ही घरी यावं आज. छबी म्हणते काय चाललंय पिंकी तुझं, गेली आहेस तर छान एन्जॉय कर ना, अगं मस्त 8-10 दिवस राहा, असा चान्स पुन्हा पुन्हा मिळत नसतो. पिंकी म्हणते धनी काहीतरी विचित्रच वागताय, मला काहीतरी वेगळंच वाटतंय हो, मध्येच चिडचिड करताय. आता छबी म्हणते अगं मुलाचं कळल्यामुळे करत असेल तो अशी चिडचिड. पिंकी म्हणते हो मला असं वाटतंय की मी त्यांना मूल देऊ शकत नाही ना. आता छबी म्हणते गप्प बस, आता कुठलेच विचार मनात नको आणूस, आता गेलीस ना तिथे तर छान एन्जॉय कर, चल ठेवते मी फोन. हां. आता पिंकी म्हणते ऐका ना छबी ते, पण छबीने तोपर्यंत फोन ठेवलेला असतो. पण खरं सांगा प्रेक्षकांनो, या मालिकेमध्ये सेन्सिबलच दाखवलं आहे, असं नाही दाखवलं की युवराजची याददाश्त गेली किंवा युवराजला काही आठवत नाही आहे, त्याला सगळं आठवत आहे. आता तो शुद्धीवर येत असतो तेव्हा मल्ली स्वामी स्वामी करत त्याच्या जवळ येते आणि म्हणते स्वामी काय होते तुम्हाला, काही त्रास होतोय का? आता युवराज जागा होतो आणि ती मल्ली त्याला पेज वगैरे पाजते, पाणी देते, ती खूप सेवा करते तिच्या नवऱ्याची. म्हणजे युवराजचं काहीतरी पुण्यच म्हणावं, त्याला दोन्ही बायका म्हणजे तिन्ही बायका चांगल्या मिळाल्या. एक ती त्या याची होती ना, मध्ये त्या एका पोरीबरोबर साखरपुडा नव्हता आला का त्याचा, <laughs> असो. तर आता युवराज तिला म्हणतो आम्ही कुठे आणि तुम्ही कोण आहे? मग आता ही म्हणते असं का बोलताय स्वामी, अहो मी तुमची बायको आहे मल्ली. युवराज जरा अर्धवट शुद्धीमध्ये नाही आहे, म्हणजे त्याला त्रास होतोय, खूप मार लागलाय ना त्याला. तो तिला thank you म्हणतो, आमचा जीव तुम्ही वाचवला, thank you so much, म्हणजे तुम्ही कोण आहात पुन्हा तो विचारतो. मग ती म्हणते अहो स्वामी माझं नाव कसं काय विसरताय तुम्ही? युवराजला अर्धवट आठवत असतं की त्याचा ॲक्सिडेंट झालाय. मग आता हा ही म्हणते तुम्ही माझे स्वामी आहात. आणि आता हा सायलेंट अण्णा त्याच्या त्या चाकूला धार लावत असतो आणि त्या बापूसाहेबांचा फोन येतो त्याला. आधी धनंजय ओरडतो त्याच्यावर, काय चाललं रे तुझं, कॅमेऱ्यावर कशाला फडकं लावलंयस तू, का लावलंयस तू फडकं, बापूसाहेब किती चिडले तुझ्यावर. आता हा म्हणतो माझ्या कामात लुडबुड नाही करायची कोणी. आता बापूसाहेब म्हणतात ए काय लुडबुड बुडबुड रे, काय रानटी माणसासारखा वागायला रे तू, तो केक हाताने काय खाल्ला तू, तू युवराज आहे युवराज, लक्षात ठेव.
आता हा सायलेंट अण्णा म्हणतो बरं बरं ठीक आहे, आता लक्षात राहील माझ्या, पुन्हा नाही होणार. बापूसाहेब म्हणतात की आता तुला आजच्या आज त्या पिंकीला मारायचं आहे, उद्यापर्यंत जर तू पिंकीच्या मृत्यूची बातमी नाही दिली तर तू जिथं असशील तिथं, असं म्हणून ते फोन कट करतात. सायलेंट अण्णा चिडतो आता आणि म्हणतो तुम्हाला काय वाटलं, मी सायलेंट असलो तरी मी वायलेंट होऊ शकतो, असं तो म्हणतोय. आणि आता पिंकीच्या म्हणजे त्या रूममध्ये आलाय तो चाकू घेऊन आणि पिंकीला मारणार. तेवढ्यात त्याला त्याचा तो कंगवा लागतो, सकाळचा गोल गोल कंगवा असतो ना तो, आणि तो धपकन खाली पडतो. पिंकी त्याला वाचवते, अरे काय झालं तुम्हाला धनी, आणि रिसेप्शनिस्टला फोन करून सांगते की माझे धनी पडलेत, फर्स्ट एड पाठवता का. आणि आता इकडे युवराज पण पुन्हा एकदा शुद्धीवर आलाय आणि त्याला असं वाटतंय की पिंकीशी संपर्क साधावा म्हणून तो उठायचा प्रयत्न करत असतो. त्याला जबरदस्त मार लागलाय बिचाऱ्याला. तो आता कसाबसा उठतोय आणि त्याला तिथे फोन दिसतोय, मोबाईल फोन छोटासा का कॉर्डलेस फोन काहीतरी आहे तिथे, आणि तो असा घ्यायला जातो पण त्याला पुन्हा एकदा त्रास व्हायला लागतो आणि तो जोरात खाली पडतो. मल्ली येते पाणी भरून आणि त्याला पटकन उठवायचा प्रयत्न करते, पण आता युवराज बेशुद्ध झाला. मल्ली पार्वती अम्माला आवाज देत असते, पार्वती अम्मा, अहो पार्वती अम्मा स्वामी पडले. आता इकडे हे बापूसाहेब पत्रकार परिषद भरवणार आहेत. बापूसाहेब भलतेच ओव्हर कॉन्फिडंट आहेत आणि खुश आहेत. ते धनंजयला म्हणतात आपलं काम केलं असेल तिकडे त्या अण्णाने, आता आपल्या मार्गातले दोन काटे मोकळे झाले. धनंजय म्हणतो अहो बापूसाहेब मी पत्रकारांना पण बोलवलंच आहे. बापूसाहेब म्हणतात ते मात्र तुम्ही चांगलं केलं. लगेच पत्रकार आलेत. मग बापूसाहेब म्हणतात या या या, आज तुम्हाला मी आनंदाची बातमी द्यायला बोलवलंय. आता आपल्या सगळ्यांना हुरूप आलाय, आपल्या मतदारसंघात ठामपणे प्रतिनिधित्व करू शकतो असा सदस्य आम्हाला मिळाला आहे. त्या व्यक्तीला आम्ही आमच्या अपक्ष पक्षाचा उमेदवार म्हणून नेमणूक. पत्रकार विचारतात की कोण आहे ती व्यक्ती. मग आता बापूसाहेब प्रस्तावना भारी देतात, त्या धडाडीच्या आमच्या कार्यकर्ता आहे, आमचं नवं नेतृत्व आहे ते, त्या म्हणजे आता हा डॉल्बी म्हणतो पिंकी वहिनी. आता बापूसाहेब म्हणतात त्या आमच्या धर्मपत्नी म्हणजे सुशीला देवी, सुशीला देवी आमच्या पुढच्या प्रतिनिधी असणार. आता सुशीलाबाई अशा डॅशिंग एंट्री घेताय, लगेच कानातले बिनातले भारी दागिने घातलेत त्यांनी. पत्रकार सगळे त्यांच्याकडेच बघताय. आता डॉल्बीला पण नवल वाटतंय आणि छबीला सुद्धा. आता सगळे पत्रकार सुशीलाबाईंना विचारतात कसं वाटतंय तुम्हाला सुशीला देवी. आता सुशीला देवी म्हणतात हो खूप छान वाटतंय मला, माझ्या साहेबांनी जो काही माझ्यावर विश्वास दाखवलाय ना ते माझं पहिलं कर्तव्य आहे की मी त्यांच्या विश्वासास पात्र ठरू शकेल. तसं बघितलं तर राजकारण आमच्या घराण्यातच आहे, त्यामुळे मी राजकारणात नक्कीच चांगली यशस्वी होईल यात शंकाच नाही आहे. बघा साहेबांचा विश्वास मी सार्थ करेल यात मला अजिबात शंकाच वाटत नाही आहे. आता हे पत्रकार विचारतात सुशीलाबाईंना तुमचं काय काय जाहीरनामा आहे आणि राजकारणात यायचं तुमचं कारण तरी काय आहे नेमकं. हा प्रश्न विचारल्यानंतर आता सगळेच जण अनुत्तरित झाले आहेत आणि इथेच त्यांनी हा रिव्ह्यू आज पूर्ण केला प्रेक्षकांनो.
आता पुढे आपण बघतोय सायलेंट अण्णाच्या घरी युवराजला सगळं काही कळलंय, कारण युवराजने सायलेंट अण्णाचा फोटो बघितलाय आणि पार्वती अम्माच्या पण लक्षात आलंय की अयो हा सायलेंट अण्णा नसतो. आता युवराज आणि पिंकी घरी आलेत आणि पिंकी म्हणते, तुला काय वाटलं मी तुला ओळखणार नाही का, हे मला तुझ्याकडे आधीच सापडलं होतं. आता सायलेंट अण्णा घाबरतो पिंकीला. प्रेक्षकांनो आता पुढे काय काय होईल बघायला मज्जा येणार आहे ना, त्यामुळे पटकन चॅनल सबस्क्राईब करा आणि बघत राहा pinkicha vijay aso, कारण इथून पुढे बघायला सॉलिड मजा येणार आहे प्रेक्षकांनो. फार भारी दाखवणार आहेत ते. बापूसाहेबांच्या पापांचा घडा भरणार आहे लवकरच. प्रेक्षकांनो नक्की चॅनल सबस्क्राईब करा आणि सगळे रिव्ह्यूज एन्जॉय करा. धन्यवाद.